नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आणि मी तुम्हाला घेऊन आलेली आहे शेतामध्ये. आणि जसं सुरुवातीला तुम्ही पाहिलंच असेल की काहीतरी पदार्थ आम्ही बनवलेला आहे, तर आज तोच पदार्थ कुठला आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. खरं तर हा माझा रेसिपीचा चॅनल मुळीच नाही आहे, पण माझे असे काही सबस्क्रायबर म्हणा किंवा माझे मैत्रिणी म्हणा की ज्यांना हा पारंपरिक पदार्थ माहीत नाही आहे त्यांच्यासाठी म्हणून हा खास व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर हा विदर्भातील एक पारंपरिक पदार्थ आहे की ज्याला आम्ही रोडगे म्हणतो किंवा विदर्भामध्येच त्याला काही ठिकाणी पानगेसुद्धा म्हटल्या जातात. तर असा हा पदार्थ मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आम्ही शेतामध्ये रोडग्याचा स्वयंपाक केला होता आणि चला म्हटलं ही संधी आहे मला की हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकते, ही पारंपरिक पद्धत, तर तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आता ना इथे ही कणिक भिजवून झालेली आहे, मला यायला उशीर झाला होता त्यामुळे ही कणिक भिजवून झालेली आहे. पण ही जी रोडग्याची कणिक असते ही आपल्या गव्हाचंच पीठ याला लागते आणि ना ते थोडं जाडसर दळून आणायचं असते, एकदम बारीक नको, थोडं असं रवाळ ते असलं पाहिजे. आणि आता ही कणिक इथे आसट झालेली आहे भिजवताना, म्हणजे ही पातळ झालेली आहे, तर एवढी पातळ नको, ही कणिक थोडी भिजवताना अशी घट्टच पाहिजे, म्हणजे थोडी अशी कडकच असली पाहिजे. जर ती कडक असली तर त्याचे रोडगे किंवा पानगे हे व्यवस्थित बनतात, म्हणजे ते भाजायला त्रास होत नाही. तर ही थोडी इथे आसट झाली होती कणिक, आम्ही यायच्या पहिलेच या लोकांनी कणिक वगैरे भिजवून ठेवली होती. मग त्यामध्ये ना थोडी आपली कणिक मिक्स करून मग तिला थोडी घट्ट केली. आणि या कणकेमध्ये चवीनुसार मीठ, छान हातावर चोळलेला ओवा, जिरं आणि चवीपुरती थोडी साखर आणि तेल घालून ही कणिक अशी मळायची असते, अशी घट्टसर ही मळायची असते. आणि मग मळून झाली की अशा प्रकारे ना त्याचे रोडगे तयार केले जातात. आता ही रोडगे तयार करण्याची पद्धत कशी आहे, तर इथे आता आम्ही सगळे मिळून रोडगे बनवत होतो आणि तर काय करायचं तर पहा, तुम्हाला खूप मोठा असा हा, तरी पण हा मी बनवलेला होता म्हणून हा बऱ्यापैकी छोटा होता रोडगा. आमच्या इकडे काही भागात म्हणजे स्पेशल रोडगे बनवण्याचा काही काही असा एरिया आहे. परतवाडा, करजगाव, बहिरम क्षेत्र खूप प्रसिद्ध आहे आमच्या इथे रोडगे बनवण्यासाठी. तर त्या ठिकाणी अगदी 1-1 किलोचा एक रोडगा बनवला जातो. तर हे त्या मानाने भरपूर छोटे आहे असे रोडगे. तर इथे मी दाखवलेलंच आहे, मी पण करून दाखवलेले आहे की रोडगे कसे करतात. आता बघा, अशा ना ह्या पाऱ्या घ्यायच्या असतात, म्हणजे 3 अशा लेअर तयार करायच्या असतात रोडगे बनवताना. अशा पाऱ्या तयार करायच्या, म्हणजे अशा चापट चापट आणि जाडसर जाड घ्यायचं, अशा 3 हे तयार करायच्या आणि त्याला भरपूर आतमधून तेल लावायचं, प्रत्येक पारीला तेल लावायचं आणि एकावर एक अशी पारी ठेवून मग ती पॅक करायची. आता बघा इथे मी दाखवत आहे करताना. बघा इथे अशा प्रकारे हा रोडगा बनवून घेतलेला आहे. 3 पाऱ्या करायच्या, त्याला आतमधून छान प्रत्येक पारीला तेल लावायचं आणि खालची पारी ही सगळ्यात मोठी, मग त्याच्या आतमधली ही छोटी, त्याच्या आतमधली त्यापेक्षा छोटी, किंवा कोणी कोणी ना अगदी शेवटचं जे असते त्यामध्ये फक्त कणकेचा गोळा करतात आणि तो त्यामध्ये भरतात. पण आम्ही अशा पाऱ्या करतो आणि मग त्याचं छानपैकी ते पॅक करून घ्यायचं, म्हणजे ती क्रॅक जायला नको. अशा पद्धतीने आम्ही सगळ्या इथे ते सगळे जे कणिक होती त्याचे रोडगे बनवून घेतलेले आहे. प्रत्येक छोटा मोठा जण इथे कामाला लागलेला होता आणि प्रत्येकाला जसं जसं बनवता येते त्या पद्धतीने रोडगे बनवण्याचं काम इथे चालू होतं. जे मी केले होते ते साधारण या आकाराचे होते आणि <laughs> बाकी माझे मिस्टर वगैरे जे बनवत होते त्यांनी तर अगदी खूप मोठे मोठे रोडगे तयार केलेले होते, बनविले होते. ते सुद्धा तुम्हाला इथे दिसतीलच.
तर अशी ही पारंपरिक रेसिपी आहे. आता हे तर झालं म्हणजे रोडगे बनवायचे कसे, आणि याहीपेक्षा सगळ्यात म्हणजे कठीण काम जे असतं, आता हे रोडगे बनवून झाल्यावर त्याला शेकायचे कसे, शिजवायचे कसे, तर ही एक पारंपरिक पद्धत आहे आणि हे त्याच पद्धतीने म्हणजे आमच्या इकडे तरी आम्ही याच पद्धतीने रोडगे करतो. आता त्याच्यामध्ये मग नंतर बरेच ॲडव्हान्स गोष्टी येत गेल्या. कोणी कोणी असे रोडगे तयार करून घेते आणि मग पाणी उकळून उकळत्या पाण्यामध्ये ते सोडतात आणि ते चांगले वरती आले, त्या पाण्यामध्ये वरती आले की मग ते काढून घेतात आणि मग त्याचे काप करतात. कोणी 4 भाग करतात, कोणी 2 भाग करतात आणि मग ते तेलामध्ये तळून काढतात. तर अशी सुद्धा एक पद्धत आहे. हे सगळ्या ॲडव्हान्स गोष्टी झाल्या. कोणी मग कुकरमध्ये, आमच्या इकडे बिट्ट्या आम्ही म्हणतो, असेच मग छोटे छोटे करून घेतात आणि मग ते कुकरमध्ये वाफवून ते सुद्धा तळून घेतात. तर आत्ता आपल्याला हे रोडगे भाजायचे आहे, तर त्यासाठी ना त्या गौऱ्या आहे ना, त्याला जगडं म्हणतो आम्ही, ते पेटवून घ्यायचं. पहिले त्या गौऱ्या चांगल्या पेटवून घ्यायच्या आणि त्या पेटल्यानंतर मग त्या थोड्या शांत होऊ द्यायच्या अशा. आणि मग जो म्हणजे ही जी राख बनते, हे जे जगडं चांगलं पेटल्यानंतर त्या याच्यामध्ये मग हे आपले रोडगे टाकून घ्यायचे. हे रोडगे भाजणंसुद्धा खूपच मेहनतीचं काम आहे, कारण ना त्या गौऱ्यांची खूप आस लागते, खूप गरम होतं तिथे आणि हे प्रत्येकालाच काही भाजता येत नाही किंवा शेकता येत नाही. जे नेहमीचे लोकं असतात ना करणारी, त्यांना हे काम बरोबर जमते. हे म्हणजे मला तरी नाही जमत, माझे मिस्टर हे करतात, रोडगे भाजतात. तर आता इथे मी, माझी काकू, आम्ही ते रोडगे त्यावर टाकून घेत आहे. जो निखारा आहे गौऱ्यांचं जे पेटवलं होतं, जगडं पेटवलं होतं, त्यावरनं हे रोडगे आम्ही टाकून घेतले आणि हे असंच थोड्या वेळ होऊ द्यायचे एक साईडनी आणि मग त्याला पलटी मारायचे, त्यावर ते पलटवायचे. ते इतकं गरम असते ना की आपण हाताने त्याला नाही पलटवू शकत आणि ती कणिक पण ना थोडी सैल झाल्यामुळे ना थोडे त्यामध्ये म्हणजे ते जरा सैल झाले होते, तर हाताने त्याला पकडता येत नव्हतं. तर हे एक साईड झाल्यावर याला दुसरी साईड याची पलटी मारून घ्यायची. तर आता आम्ही ते त्याची पलटी मारून घेत आहोत त्या रोडग्यांना आणि थोड्या वेळ मग ते दुसऱ्या साईडनी पण होऊ द्यायचे, थोडे शिजू द्यायचे आणि ते जास्त पण नाही हे होऊ देता येत, नाही तर त्याचं वरचं जे आवरण आहे ते ना काळं पडतं, ते लगेच कडक येऊन जातं आणि मग ते कडक कडक होतं. मला तर तसं तो वरचा कडक भागच आवडतो, पण जी म्हातारी लोकं वगैरे आहे त्यांना ते खाणं कठीण जातं. जर व्यवस्थित शिजल्या गेले, व्यवस्थित जर शेकता आले तर त्याचं वरचं आवरणसुद्धा नरमच राहतं, ते कडक पडत नाही. त्यासाठी ना तेच आवरण कडक येऊ नये त्याच्यासाठीच ना हा जाळ थोडा थंड होऊ द्यावं लागतं. एकदम त्या गरम याच्यामध्ये रोडगे शेकायचे नसतात. आता हे पहा, हे दोन्ही साईडनी पलटी मारल्यावर त्याला बाहेर काढून घेतलं होतं आणि परत ती राख ना थोडी अशी म्हणजे खालीवर करून घ्यायची, म्हणजे थोडी ती शांत करून घ्यायची. आणखी त्यामध्ये परत हे रोडगे असे दाबून ठेवावे लागतात. तर आता हे जी पुढची प्रोसेस आहे माझे मिस्टर करत होते, कारण त्याची खूप ना आस लागत होती आणि ते मला नेमकं कळत पण नव्हतं की ते शिजले की नाही शिजले, म्हणून काही समजत नव्हतं. तर माझे मिस्टर नेहमी रोडगे शेकायचं काम करतात. आमच्या घरी हनुमान जयंतीला आम्ही पहिले रोडग्याचा स्वयंपाक करायचो, त्याच्यामुळे त्यांना ती सवय आहे आणि त्यांना त्यातली माहिती पण आहे की कसा रोडगा शेकला नाही शेकला गेला आहे, त्यांना बरोबर करतात. आता थोड्या वेळ या याच्यावरतीच ते रोडगे थोडे होऊ द्यायचे आणि सतत त्याला म्हणजे त्याच्याकडे पाहत राहावं लागते. आता मग शेवटची स्टेप आहे की जी पूर्ण राख होती ना ती बाजूला करून घेतली आणि जी खालची जमीन होती ती जमीन खूप गरम झालेली असते, तर त्या जमिनीवर हे रोडगे टाकायचे आणि जी राख आहे ती वरून या रोडग्यांवरती झाकायची. म्हणजे खालची ती जमिनीची आस आणि वरून ती गौरीची राख, या गरमीने ते रोडगे आतमधून चांगले होऊन येतात. तर अशी ही रोडगे भाजण्याची, रोडगे करण्याची पारंपरिक पद्धत आहे आणि आमच्या इकडे तर खूप आवडीने हे रोडगे खाल्ले जातात, सगळ्यांना खूप आवडते. जी इकडची मंडळी आता जी पुन्हा मुंबई साईडला गेलेली आहे आणि त्यांना तिकडे खायला मिळत नाही, ते लोक इकडे आले की आवर्जून रोडगे करायला लावतात. आणि रोडगे करण्यासाठी ना खरं तर मातीची जमीन खूप गरजेची आहे, कारण आपण बाकी याच्यावर ते करू शकत नाही, कारण सिमेंटचं वगैरे असलं की ते गरमीमुळे क्रॅक जाण्याची थोडी भीती वाटते. तर याच्यासाठी ना जमीन मातीचीच जमीन पाहिजे आणि मातीच्या जमिनीवर मग ते छान प्रकारे आपण रोडगे करू शकते. आता हे पहा, वरून त्यावरनं ही तीच राख त्यावरून टाकली जाते. तर वरती ही राखेची गरमी आणि खालून ती जी तापलेली जमीन असते त्या जमिनीमध्ये असलेली ती उष्णता, यामुळे ते रोडगे छान खालून वरून दोन्ही साईडनी व्यवस्थित शिजल्या जातात. कारण ते भरपूर जाडे असतात आणि शिजायला त्याला थोडा वेळ लागतो. तर अशा पद्धतीने हे रोडगे केले जातात आणि ही बरेच जणांना हे करता येत नाही, बरेच जणांना माहीत नाही रोडगे म्हणजे काय, पांडगे म्हणजे काय. तर त्याच लोकांसाठी हा मी व्हिडिओ केला होता. मला बरेच जणांनी म्हटलं होतं की तुम्ही हा व्हिडिओ दाखवा की रोडगे कसे करतात. तर मी म्हटलं ठीक आहे, हा माझा कंटेंट तर नाही, पण मी तुम्हा लोकांसाठी म्हणून रोडग्याची रेसिपी दाखवेल. तर असे हे रोडगे, आता हे रोडगे बनवून तयार झालेले आहे. याला त्या राखेतून काढून घ्यायचे आणि छान स्वच्छ कापडाने त्याच्यावरची राख पूर्ण पुसून घ्यायची. आणि या रोडग्यांसोबत अगदी झणझणीत आलू वांग्याची भाजीच केली जाते किंवा काही लोक नॉनव्हेजसोबत सुद्धा खातात. तर असे हे रोडगे आहे. या तर मंडळी मग जेवण करायला या रोडग्यांसोबत ना झणझणीत आलू वांग्याची भाजी आहे, घट्ट वरण केलं जातं, त्या वरणावर छान मस्तपैकी तुपाची धार, कढी, घोळाना, अशा सगळ्या गोष्टी असतात. तर असा हा माझा व्हिडिओ होता रोडग्याचा आणि असा आम्ही शेतामध्ये त्या दिवशी वनभोजनाचा आनंद घेतला. तर तुम्हाला रोडगे कसे वाटले किंवा तुम्ही खाल्ले आहे का, करताना पाहिले आहे का, किंवा जे मी दाखवले रोडगे करण्याची पद्धत तुम्हाला आवडली का, तुम्ही मला नक्कीच कमेंट्सद्वारे कळवू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.